प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र इकडे मिहिकाने जबरदस्त युक्ती करत आता इकडे नताशा आणि आता हर्ष या दोघांचे जबरदस्त व्हिडिओ व्हायरल केलेले आहेत. इतकं सगळं होऊन सुद्धा हर्ष ज्या वेळेला मिहिकासोबत फसवून लग्न करतोय, आता या सगळ्यामध्ये हर्ष किती खोटारडा आहे आणि मीडियासमोर त्यांनी किती नाटकं केलेत हे आता रंगे हात पकडण्यासाठी मिहिकाने नताशा आणि हर्ष यांचे आता कसे व्हिडिओ काढले आणि त्यानंतर काय प्रकार घडला या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आता आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे की सावनीच्या या उद्धटपणामुळे उर्मटपणामुळे घाबरलेला आदित्य हा आता मात्र रात्री बेड ओला करायला लागलेला असतो आणि ह्या गोष्टीची त्याला प्रचंड लाज वाटत असते आणि त्यामुळे सावनी या सगळ्याला कारणीभूत आहे हे सावनी मान्य करायला तयार नसते. आपल्या इवल्याशा पोरावरती ती आरडाओरडा करत असते. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा म्हणजे आदित्यकडून बेड ओला झाल्यावरती सावनी आता खाड त्याच्या एक सणसणीत थोबाडीत देऊन देते. इतका मोठा घोडा झालास तरी तुला लाज नाही वाटत, बेड ओला करतोस तू आणि तुझ्यामुळे मला पण या घरात थारा मिळणार नाहीये. तुझ्या एक गोष्ट लक्षात येत नाहीये की इतका मोठा मुलगा होऊन ह्या अशा गोष्टी करणं तुला शोभतं का, लाज वाटते का? सावनी सावनीला लहान मुलांची सायकॉलॉजी समजूनच घ्यायची नसते. लहान मुलांना या अशा गोष्टींमुळे खूप त्रास होतो, त्यामुळे या गोष्टींची वाच्यता कुठेही करायची नसते, जेणेकरून त्या मुलांचा कॉन्फिडन्स लूज होत नाही. इतकं साधं सोपं गणित आता त्या सावनीला कळत नाही, कारण आई म्हणून तिने आपल्या मुलाबद्दल कोणतंही कर्तव्य पार पडलं नसतं. एक चांगल्या आईला आपल्या मुलांना कसं हँडल करावं या बाबतीमध्ये आपल्या मुलांशी कधीही डिस्कस करू नये, इतरांना डिस्कस करून देऊ नये हे सुद्धा कळत नसतं आणि ती याच विषयावरून आपल्या मुलात थडाथड थोबाडीत देते आणि पुन्हा बेड ओला करशील असं म्हणायला लागते. आदित्यला कळतच नाही, पण सावनीच्या या बिहेवियरमुळे आदित्य अधिकच घाबरतो आणि आता या घाबऱ्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये ती एक भीती बसते की मी रात्री झोपताना बेड ओला करेन का, बेड ओला करेन का, आणि तेच घडत असतं. याच भीतीमुळे दर दिवशी त्याच्याकडून बेड ओला होत असतो आणि त्याला कसं हँडल करायचं हे सावनीला कळत नसतं. सावनी त्याला मारत असताना आता मात्र मुक्ता आणि सागर तिकडे येतात. सागर म्हणतो काय झालं, इतकं त्याला मारायला काय झालं असं म्हटल्यावरती मुक्तासुद्धा तिकडे येते. त्यावरती आदित्य म्हणतो काही नाही. सावनी म्हणते काही नाही कसं काही नाही, त्या दिवशी तुमच्या रूममध्ये झोपला, तुमचा बेड ओला केला, आता माझ्या रूममध्ये आला, माझा बेड ओला केला, पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याला काही कळतं का, किती मला घाण वाटते असं म्हणत आपल्याच मुलाबद्दल घाण वाटणारी ही घाणेरडी आई आपल्याच मुलाला खूपच आता बडबडत असते. आदित्यला या सगळ्यामध्ये फरक कळतो की आपल्यासोबत मुक्ता कशी वागते, आपली स्वतःची आई नसून सुद्धा आपली उणीव किंवा आपल्याला होणारा हा त्रास हा तिला समजतोय आणि आपल्या आईला समजत नाहीये. त्यावरती सावनी म्हणते, याच्यासारखा मुलगा ना मला त्रास द्यायला जन्माला आलेला आहे, असं म्हणत सावनी आता त्याचा राग राग करत असते. म्हणजे मुलांच्या भल्यासाठी ओरडणारी आई वेगळी आणि आपल्याला त्रास होतोय म्हणून ओरडणारी ही स्वार्थी आई असते. आणि आता ती सांगते, हे बघ एक काम कर, उद्यापासून हॉलमध्ये अंथरूण घाल आणि एकटा झोप, माझ्याकडे येण्याची काही गरज नाही, असं म्हणत ती आता आदित्यला तिकडून हकलून लावते. आदित्य एक एक प्रकार पाहत असतो. त्यावरती मुक्ता म्हणते, सावनी आई आहात ना तुम्ही, बेसिक तुम्हाला लॉजिक कळत नाही का? या गोष्टी मुलांच्या कुठे चर्चा करायची नसते, त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स लूज होतो. त्यांचा कॉन्फिडन्स लूज झाल्यावरती आयुष्यामध्ये पुढे त्यांना अनेक अडचणी येऊ शकतात. या बेसिक गोष्टी जर तुम्हाला समजत नसेल तुम्ही कसल्या हो आई, असं म्हणत मुक्ता आता सावनीला दरडावते. सागर म्हणतो, खबरदार, आता तूच माझ्या मुलापासून लांब राहा, तुझ्यासारखी आई असण्यापेक्षा नसलेली बरी, मुलाची वैरीण आहेस तू वैरीण, साध्या गोष्टी कळत नाहीत तर त्याच्यापासून लांब राहा. या प्रकारामुळे आदित्यला एक गोष्ट लक्षात येते की आपली आई खरंच आपली चांगली परवरिशच करू शकत नाहीये. आपल्या आईने कधी आपल्याला घरचा डब्बा दिला नाही, कधीही शाळेत निघताना घरचा टिफिन नाही, नेहमी आपल्याला कॅन्टीनमध्ये खा, आधी आपल्याला हे चांगलं वाटायचं पण ते हेल्दी नाही आहे. इतर मुलांच्या आया सकाळी उठून त्यांच्यासाठी टिफिन करतात, माझी आई कधीही टिफिन करत नाही, माझी आई मला चांगल्यासाठी कधीच ओरडत नाही, अभ्यासाला बस म्हणून ओरडत नाही, फक्त माझे लाड केलं, मला हवं ते आणून दिलं, मला जेव्हा पिझ्झा हवे जेव्हा बर्गर हवे ते सगळं आणून दिलं, पण पण माझी काळजी कधी केलं नाही, माझ्याबद्दल तिला कधी काही वाटलंच नाही का? दरवेळेला मला चुकीच्या गोष्टी शिकवत आली, मला खोटं बोलायला शिकवत आली, मी कधी खोटं बोललो म्हणून मला कधी ओरडली नाही. त्यावेळेला छोट्या आदित्यला जरी या गोष्टी चांगल्या वाटत असल्या तरी आत्ता त्याला मोठं झाल्यावरती समजत असतात की आपल्या आईने आपले चुकीचे लाड केले आणि आपल्याला चांगली शिस्त न लावल्यामुळे आपण हा असा माणूस बनलोय उद्धट प्रकारचा, आणि त्यामुळे आपला सगळेजण राग करतात. त्याच वेळेला आपल्या आईने आपल्याला जर का समजावलं असतं, आपल्याला सांगितलं असतं की तू चुकीचं वागतोयस, इतरांसोबत आगाऊगिरी वागतोयस, ही तुझी चुकी आहे, तर आपण कदाचित आज असे घडलो नसतो. आज आपण जे चुकतोय, आपण जे वागतोय ते फक्त आणि फक्त आपल्या आईमुळे, म्हणून सगळे लोक आपल्याला नावं ठेवतायत, असं आदित्यच्या मनामध्ये विचार येतो. आता मात्र इकडे आई सावनी आई म्हणून हरलेली असते. तितक्यातच तिकडे माधवी येते. माधवी आता इकडे आलेली असते आणि माधवीला तोपर्यंत मिहिकाचा प्रकार कळलेला नसतो. पण या सगळ्या प्रकारामध्ये आता आदित्यने एक बोध घेतलेला असतो आणि तो सांगतो, म मम्मा मी तुझ्यासोबत नाही राहणार, तू इथून गेलीस तरी चालेल, मी फक्त आणि फक्त मुक्ता मुक्ता आणि सागर पप्पा यांच्यासोबत राहणार आहे, तू जा इथून, मला तुझी गरज नाही आहे, मला चुकीच्या गोष्टी शिकायच्या नाही आहेत, तू निघ इथून, असं म्हणत आदित्य पहिल्यांदा पहिल्यांदा आपल्या आईला तिकडून जायला सांगतो, कारण चुकीची वागणूक देणारी आई त्याला नजरेसमोर नको असते. त्यातच आता इंद्राचा कॉन्फिडन्स वाढतो. इंद्रा म्हणते, ऐकलंस ना माझ्या नातवाने खय सांगितलं ना तुला ते, चल इथून निघ, मांजा ना तू मांजाजवळ राहणार आणि तू तू इथून जा. आत्तापर्यंत आदित्यसाठी आम्ही तुला सहन करत होतो, पण आता आत्ता तुला अजिबात सहन करणार नाही, चल चालती हो. माझा ना तू मुक्ताकडे मोठा होईल, चांगले संस्कार शिकेल, चांगला माणूस बनेल. तुझ्यासोबत पाठवला तू त्याला खोटं नाटं, उद्या चोऱ्या पण करायला शिकवशील काय माहिती, असं म्हणत इकडे आता इंद्राला चांगलंच हातामध्ये कोलीत सापडतं सावनीला हकलून द्यायला. आता सावनीची चांगलीच फरफट होते. आदित्यच्या जीवावरती इकडे राहण्याचं प्लॅनिंग तिचं चांगलंच फ्लॉप होतं आणि आता सावनी चांगलीच गडबडते. सावनी आता या सगळ्यामध्ये स्वतःलाच दोष देते की उगाच आदित्यला सगळ्यांच्या समोर हे केलं, त्याचा वापर करून आपल्याला या सगळ्यामध्ये अजून इथे राहता आलं असतं. म्हणजे सावनीला मुलाचं काही पडलेलं नाहीये, त्याला वाईट सवयी लागल्या तर लागू दे, त्याला कोणी वाईट बोललं तर बोलू दे, फक्त मला मात्र त्रास नाही झाला पाहिजे, मला छानपैकी छान चौकीत राहता आलं पाहिजे, मस्तपैकी फिरायला जायला पाहिजे, मस्तपैकी शॉपिंग करायला पाहिजे. मुलांकडे लक्ष काय दिलं काय आणि नाही दिलं काय, फक्त मुलांचा वापर करण्यासाठी सावनीने मुलगा आपल्या जवळ ठेवलेला असतो. पण आत्ता मात्र आदित्यने सावनीचे एका झटक्यात डोळे उघडलेले असतात आणि तिच्यासोबत राहण्यासाठीच नकार दिलेला असतो. या सगळ्यामुळे आता सावनी हादरते आणि इंद्रा तिला हाताला धरून बाहेर काढायला लागते. मग मात्र सावनी म्हणते, सिरियसली तुम्हाला असं वाटतंय की आत्ता आदित्य बोलला म्हणजे तो मला विसरून तुमच्यासोबत राहील? आदित्य म्हणतो, हो मम्मा तू निघ इथून. सावनीकडे पर्यायच नसतो. तोपर्यंत इकडे सावनीला रस्त्यावर आणल्यावरती इकडे मिहिकाची पण ॲक्शन सुरू होते. आता इकडे मिहिकाने हर्षचा डाव हर्षवरती उलटवण्यासाठी हर्षच्याच मोबाईलमधून नताशाला मेसेज केलेला असतो आणि तिला आता मात्र एका रिसॉर्टवरती एका हॉटेलवरती बुकिंग करून बोलवलेलं असतं. हर्षच्या नावाने, म्हणजे हर्षचं क्रेडिट कार्ड ऑलरेडी मिहिकाकडे असतं, त्या नावाने एक रूम बुक केलेली असते. जो डाव हर्षने खेळलाय तोच डाव मिहिका खेळत त्याला आता बरोबर आता सगळ्या प्रकरणामध्ये अडकवणार असते. तसंच सगळा प्रकार, तसेच C C T V footage, तसंच वेटर मॅनेज आणि तसंच सगळं प्लॅनिंग करून नताशाला मेसेज करून त्या ठिकाणी बोलवून घेतलेलं असतं. आणि आता इकडे हर्षला सुद्धा त्या ठिकाणी येण्यासाठी आता नताशा कॉल करते. नताशा कॉल करून मी या या ठिकाणी पोहोचते आहे, तू मी ती तू तिकडे पोहोच असा मेसेज आल्यावरती हर्ष तिकडे निघतो. जबरदस्त डाव जुळून आलेला असतो आणि अचानकपणे मिहिका तिकडे एंट्री करते.
सगळे C C T V footage, सगळे व्हिडिओ, सगळं आपल्या जवळ घेत हर्ष आणि नताशा यांचे व्हिडिओ मिहिकाकडे येतात. ते व्हिडिओ व्हायरल होत आणि आता हे सगळे व्हिडिओ हर्ष आणि नताशा यांचे सगळ्यांच्या समोर येतात. जो डाव हर्षचा असतो तोच डाव मिहिकाचा. सगळे व्हिडिओ व्हायरल आणि या सगळ्यामध्ये आता मात्र हर्ष अडकलेला असतो. हर्ष अचूक अडकत आता मिहिकाने सगळ्या मीडियासमोर त्याचे हे व्हिडिओ आणल्यावरती हर्ष मला फसवतोय, माझ्याशी लग्न करून नताशासोबत येतोय आणि त्या रात्री पण नताशानेच त्याला मदत केली होती हे पण समोर आलेलं असतं. आता मात्र हर्षच्या पायाखालची जमीन सरकते. सगळीकडे आता व्हिडिओ व्हायरल झाल्यावरती हर्षची नाचक्की होत असते. मिहिकाने जबरदस्त डाव खेळत नताशा आणि हर्ष या दोघांना एक्सपोज केलेलं असतं.